गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीच्या भूगोल विषयातील तापमान हा पाठ पाहतोय. आपल्याला या ठिकाणी एक प्रयोग करायला सांगितलेला आहे. आपण एक टॉर्च घ्यायची आणि एक असा टॉर्चचा प्रकाश मावेल असा एक पेपर घ्यायचा आहे. आता 90 अंशाच्या कोनामध्ये एक टॉर्च धरायची आणि दुसरी 120 अंश कोनाच्या. काय फरक दिसेल? 90 अंशाच्या कोनाच्या टॉर्चमध्ये आपल्याला प्रकाश काय करेल, जो प्रकाश दिसेल तिथं पेन्सिलनी तो प्रकाशाचा भाग आपण आखून घ्यायचा आहे आणि 120 अंशाचा सुद्धा तो भाग प्रकाशाचा काय करायचा आपण पेन्सिलने आखायचा आहे. तर काय दिसेल, 90 अंशाच्या प्रकाशाच्या बॅटरीचा जो भाग आहे तो काय दिसेल, एकदम डार्क दिसेल आणि छोटा दिसेल. पण 120 अंशाचा भाग मोठा दिसेल आणि एकदम फिका दिसेल. म्हणजेच याचं काय बरं, तर जेव्हा आपल्या पृथ्वीवर सूर्याची किरणं पडतात तेव्हा तीसुद्धा अशीच पडतात. पृथ्वी ही गोल आहे आणि पृथ्वीवर येणारी सूर्यकिरणं ही सरळ रेषेत तसंच तिरपे आणि लंबरूप असतात. मग जिथं सरळ पडतात त्या ठिकाणी कसं असतं वातावरण, उष्ण असतं, म्हणजे तिथं जास्त किरणं पडतात सरळ रेषेत, तिथं प्रखरतेने उष्णता जाणवते. त्याचनंतर जिथं किरणं लंबरूप पडतात त्या ठिकाणी काय होते, उत्तर आणि दक्षिण ध्रुवाकडे काय होते, तिरपी पडतात, लंबरूप पडतात. त्यामुळं तिकडं काय होतं, प्रकाश कसे असतात, कमी असतो किंवा प्रकाशाचा प्रहर कमी कमी होत झाल्याचा आपल्याला दिसून येतं. या ठिकाणी आपल्याला हेच आपल्याला पृथ्वीच्या तापमानाचे पट्टे दाखवलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही पण पाहू शकता काय दाखवले आपल्याला, तर या ठिकाणी उत्तर ध्रुवाला आणि या ठिकाणी दक्षिण ध्रुवाला, दक्षिण ध्रुवाला सुद्धा काय आहे, शीत कटिबंध असं लिहिलेलं आहे. म्हणजेच 0 अंश 23 ते 30 उत्तर ते 0 अंश 23 30 दक्षिण या ठिकाणी सूर्याची किरणं सरळ पडतात, त्यामुळं प्रखरतेने उष्णता जाणवते. त्या पट्ट्याला आपण उष्णकटिबंध पट्टा म्हणतो. त्याच्यानंतर 0 अंश झालं, त्याच्यानंतर 23 अंश ते 66 अंश या ठिकाणी उत्तर दक्षिण 23, इकडं उत्तर 23 अंश 30 ते 66 अंश 30 या ठिकाणी सुद्धा आपल्याला उष्णतेची किरणं काय, तर सूर्याची किरणं थोडी तिरपी पडतात, म्हणजे समशीतोष्ण कटिबंध. आणि त्याच्यानंतर उत्तर ध्रुवाला सुद्धा एकदम पृथ्वी गोल असल्यामुळे काय होतात, किरणं कमी पडतात, मग त्यामुळे इथं शीतकटिबंध पट्टा निर्माण होतो, म्हणजेच एकदम उष्णता कमी असते. अशा प्रकारे आपल्याला उष्णतेचे पृथ्वीवर पडणारे सूर्याचे किरण आणि त्यामधून होणारे तापमानाचे पट्टे पाहायला मिळतात.
अजून एका प्रयोगद्वारे हे आपल्याला पाहायचं आहे, जमीन आणि पाणी लवकर कसं तापतं ते. तर हा प्रयोग तुम्ही घरी करून बघायचा आहे. दोन भांड्यामध्ये पाणी द्यायचे, सेम भांडे घ्यायचे आहेत. घरामध्ये एक भांडं ठेवायचं आणि एक भांडं पाण्यामध्ये ठेवायचं बाहेर उन्हामध्ये, जिथं सूर्यकिरणं पडतील. आणि ह्या पाण्याचं तापमान दुपारी एकदा आणि संध्याकाळी एकदा चेक करायचं आहे. आणि कोणतं पाणी लवकर तापलं, कोणतं पाणी उशिराने तापलं, कोणतं पाणी लवकर थंड झालं, कोणतं पाणी उशिराने थंड झालं, ह्या नोंदी तुम्हाला ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक नकाशा दिला आहे, नकाशाची मैत्री. यामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, तर यामध्ये आपल्याला काही लाल रेषा दिसत आहेत आणि काही निळ्या रेषा. तर या लाल रेषा काय आहेत, उष्ण प्रवाह वाहणारे वारे ह्यास आपल्याला दाखवलेले आहेत. उष्ण प्रवाह वाहणारे वारे आणि शीत प्रवाह वाहणारे वारे, आणि निळं जे दाखवलं ते पाणी आहे. म्हणजेच सागरी जगप्रवाह किंवा सागरी प्रवाह, सागरामध्ये समुद्राकडून वाहणारं शीत प्रवाहाचं वारं आणि उष्ण प्रवाहाचं वारं हे कसं वाहतं हे या ठिकाणी आपल्याला इथून दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे का, शीत आणि उष्ण आणि शीत सागरी प्रवाह जर एखाद्या भागात एकत्र आले तर त्या ठिकाणी प्लवंक याचा वाढ होते. हे प्लवंक म्हणजे काय, तर माशाचं एक अन्न आहे आणि अशा भागामध्ये माशांची खूप पैदास होते आणि मासे खूप असतात. त्यामुळे या ठिकाणी मासेमारीचा व्यवसायसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर चालतो. आता पुढील आकृतीमध्ये सुद्धा आपल्याला दाखवलेलं आहे, अंटार्क्टिका महासागराची आकृती आहे आणि वार्षिक सरासरी तापमान दाखवलेलं आहे अंश सेल्सिअसमध्ये. आणि बघा तुम्ही इथं दाखवलेले हिंदी महासागर, पॅसिफिक महासागर, आणि हे आपल्याला उष्ण आणि रेषा दाखवलेत ना, लाल रेषा, निळ्या रेषा, त्या आपल्याला वारे वाहणाऱ्या रेषा दाखवलेल्या आहेत आणि त्यानुसार आपल्याला तापमानसुद्धा सांगितलेलं आहे. विषुववृत्तापासून 25 अंश, 20 अंश, 15, 10, 5, 0 या ठिकाणी तुम्हाला सुद्धा आकृतीमध्ये दिसेल. या ठिकाणी ही विषुववृत्ताची रेषा आहे आणि या ठिकाणी इथून 25, 20, 15 असं कमी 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 होत गेले आणि इकडे पण तापमान कमी कमी होत गेले आणि मायनसमध्ये आहे 10 मायनस 5 मायनस, आणि शेवटी उत्तर आणि दक्षिण ध्रुवाला काय आहे, 0 अंश सेल्सिअस तापमान असल्यामुळे इथं बर्फ गोठलेला असतो किंवा बर्फ असतो किंवा हिमनग असतात, हे आपल्याला यातून समजतं. त्याच्यानंतर आपल्याला साधा तापमापक दिलेला आहे. आता दक्षिण गोलार्धातील समान तापमानाच्या रेषांना अक्षवृत्त समान आहे. दक्षिण आणि उत्तर ध्रुवापासून मकरवृत्तापर्यंत अंतर देखील समान आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. तसंच उत्तर गोलार्धात मात्र या रेषामधील अंतर कमी जास्त झालेलं आढळते. गोलार्ध जमिनीचे प्रमाण तुलनेत जास्त आहे आणि यामुळे अक्षांश व जमिनीचे प्रमाण दोन्हीकडे परिणामाचा तापमानाच्या वितरणावर होतो आणि या भागात परिणामी समान तापमान रेषेमधील अंतर कमी जास्त होते. समान तापमान रेषा वक्र होणे याबाबत पाहावयास मिळते. आता द्रव्यांच्या सहाय्याने सहज पाहते. तापमान अंश सेल्सिअस किंवा अंश फॅरनहाईट या एककात मोजतात. हे तापमापकात दाखवल्याप्रमाणे अंश सेल्सिअस किंवा अंश फॉर्मॅट हे आपल्याला इथे दाखवले. ह्याच्यामध्ये आपल्याला ह्यानी तापमान मोजतात, अंश सेल्सिअस किंवा अंश फॉर्मॅट. हे आहे अंश सेल्सिअस आणि हे आहे अंश फॉर्मॅट. याच्यामध्ये काय झालं, काय करतात, तापमान मोजतात. आधारपट्टी, पारा, अल्कोहोल, तापमान मोजपट्टी, काचेची नळी अशा प्रकारची ही तापमापी आहे. हवेचे तापमान मोजण्यासाठी विविध प्रकारचे तापमापक वापरले जातात. तापमापकात पारा किंवा अल्कोहोल वापरण्यात येते. पाऱ्याचा गोठणबिंदू -39 अंश सेल्सिअस आहे, तर अल्कोहोल गोठणबिंदू -130 अंश सेल्सिअस आहे. ही द्रव्य तापमान बदलास संवेदनशील असतात आणि त्यामुळे तापमानातील -30 अंश सेल्सिअसपासून +55 अंश सेल्सिअसपर्यंतचा फरक आढळतो.